अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्री झोपताना करावायचे काही विशेष उपाय सांगणार आहे. खरं तर रात्री झोपताना या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी एक दोन जशा जमतील तशा वस्तू जर तुम्ही उशाखाली ठेवल्यात किंवा रात्री झोपताना या काही वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्यात तर तुमचं नशीब बदलायला लागेल. जे दुर्भाग्य तुमच्या भाग्यामध्ये असेल हे कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि तुमचं भाग्य चमकायला लागेल. मनात असणारी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल, तुमचं अडलेलं रखडलेलं काम मार्गी लागेल. कुणाला जर रात्री झोपल्यानंतर खूप भीती वाटत असेल, डोक्यात असंख्य विचार येत असतील, सतत डिप्रेशन वाटत असेल तर या वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवायला सुरुवात केली तर या सगळ्या दोषांतून तुमची मुक्तता होईल. आता प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते वेगळे असतात आणि प्रत्येकाला आपले जे प्रॉब्लेम्स, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या माहिती असतात. तर तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार या काही वस्तू ज्या आता सांगतेय या वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत म्हणजे तुमच्या जवळ तुमच्या उशीखाली तुम्हाला ठेवायच्या आहेत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण रात्री झोपताना करावायचा हा विशेष उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यातून दरिद्र संपत नाहीये, अडचणी संपत नाहीयेत, अडथळे दूर होत नाहीयेत, तर त्या प्रत्येकाने ह्या गोष्टी आवर्जून करा. आता कुठल्या वस्तू आहेत, काय उपाय आहे हे सगळंच पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट किंवा सगळ्यात पहिला जो उपाय सांगणार आहे तो लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या घरात असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी, पैशांचा ओघ, पैशांचा जो फ्लो आहे तो वाढवण्यासाठी हा पहिला उपाय. याच्यासाठी तुम्हाला एक मोरपंख घ्यायचा आहे. बाजारात कुठेही मोरपंख भेटेल, एक छोटंसं मोरपंख आपल्या घरी आहे ना, ऑलरेडी ते आमच्या देवघरात मोरपंखांचा गुच्छ आहे, खूप आम्ही ठेवलेले आहे, त्यातीलच घेऊ का तर नाही. या उपायासाठी बाजारातून एक नवं कोरं करकरीत एक सुंदर असं छोटंसं मोरपंख घरी आणायचं आहे. पिवळ्या रंगाचं एक छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये हे मोरपंख तुम्हाला ठेवायचं आहे आणि या मोरपंखाच्या वरती तुम्हाला दोन ते चार केशराच्या काड्या, पिवळं जे केशर असतं बाजारात कुठेही मिळतं, ह्या पिवळ्या केशराच्या काड्या त्याच्यावरती तुम्हाला घालायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये हे मोरपंख आणि पिवळ्या केशराच्या काड्या घालून तुम्हाला ते पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये ते गुंडाळायचं आहे आणि त्याला पिवळ्याच रंगाचा रेशमी जो धागा असतो तो धागा तुम्हाला गुंडाळायचा आहे. दोन चार वेळा असा गुंडाळा, व्यवस्थित ॲडजस्ट करा, शेवटच्या वेळेस त्याला गाठ मारा आणि गाठ मारत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करा. त्यानंतर हे मोरपंख जे आहे ते देवघरामध्ये माता लक्ष्मीचा उजव्या बाजूला अगोदर ठेवून द्या. एक पाच मिनिटं ते ठेवायचं, त्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, ते मोरपंख आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं किंवा ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा. जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो म्हणा. आणि त्यानंतर हे मोरपंख बघा, ही सेवा तुम्हाला गुरुवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा कुठल्याही पौर्णिमेला करायची आहे सकाळीच, आणि दिवसभर हे तिथेच ठेवायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी ही मोरपंखाची जी पोटली बनवलेली आहे ती उशीखाली ठेवायची. सलग एक्केचाळीस दिवस, एकवीस दिवस, कमीत कमी एकवीस, जास्तीत जास्त एक्केचाळीस दिवस तरी हे आपल्याला आपल्या उशीखालीच ठेवायचं आहे. एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे उशाखालून काढायचं आहे. आणि तुम्ही कुठल्याही तुमच्या आजूबाजूला कुठल्याही जर माता लक्ष्मीचं, भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकतात आणि हे जे मोरपंख आणि त्यामध्ये घातलेल्या केशराच्या काड्या ज्या ज्या आहेत त्या तिथे तुम्ही सोडून येऊ शकतात. याने तुमच्याकडे या एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसांमध्ये नक्कीच माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमची धनाची जी काही अडचण आहे ती कुठेतरी संपत जाईल. ठीक आहे. आता रात्री हे उशाखाली ठेवल्यानंतर रात्री उशाखाली ठेवायचं आहे आणि जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ते काढून देवघरात माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवायचं. रात्री फक्त झोपण्यापूर्वी ते उशीखाली ठेवायचं, सकाळी उठल्यानंतर ते देवघरात ठेवायचं. मासिक धर्म आणि सूतक काळ असेल तर ते चार पाच दिवस ते देवघरातच राहू द्यायचं. आता दुसरा उपाय सांगतेय. करणी बाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, कोणीतरी नजर लावलेली असेल तर हे सगळं संपवण्यासाठी हा दुसरा उपाय. याच्यासाठी तुम्हाला एक अख्खं लिंबू घ्यायचा आहे. व्यवस्थित अख्खं असणारं एक लिंबू, खूप पिवळं नको, खूप हिरवं नको, मध्यम असं असणारं एक लिंबू घ्यायचं. घरातल्या चारही कोपऱ्यांना ते फिरवायचं. घरामध्ये एखादा व्यक्ती खूप त्रास देत असेल, बाधित असेल तर त्या व्यक्तीच्या वरून म्हणजे राऊंड जसं जसे घड्याळाचे काटे फिरत असेल त्या पद्धतीने असं उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे असं सात सात वेळा ते ओवाळून घ्यायचं. स्वतःवरूनही सात सात अँटी क्लॉकवाईज ते ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे आपल्या उशीखाली ठेवायचं. हे सकाळी पण काढायचं नाही, कधीच नाही. तुम्ही कधीही हा उपाय करा. अगदी आठवड्यातील कुठलाही एक वार निवडा, त्या वारी हे लिंबू आणा, घराला टच करा, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांवरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ते उतरवा आणि आपल्या उशीखाली ठेवून द्या. सलग सात दिवस हे लिंबू, एकच लिंबू उशीखाली ठेवायचं आणि सातव्या दिवशी ते लिंबू उशीखालून काढायचं. जर हे लिंबू खराब झालेलं असेल, हे लिंबू सडलेलं असेल, ह्या लिंबातून पाणी बाहेर येत असेल तर समजून जा खूप मोठी बाधा लागली होती, खूप मोठी नकारात्मकता होती आणि या लिंबामध्ये ती सगळी शोषून आता सगळं संपलेलं आहे.
सात दिवस दिवसानंतर जो सातवा दिवस दिवस असेल त्या दिवशी हे लिंबू काढा. दिवसभरात कधी, सकाळी रात्री कधी, आणि घराच्या बाहेर जाऊन एखादी घाण जागा असेल, गटार असेल, कचराकुंडी असेल तर त्या ठिकाणी हे लिंबू फेकून द्या. हा महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा कधीही तुम्ही उपाय करून बघा. या उपायाने तुमच्यावरती लागलेली नजर, बाधा, तांत्रिक बाधा, घराला कुणाची काही वाईट नजर लागली असेल तर ती क्षणात समाप्त होईल. त्यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय हा घरात बरकत आणण्यासाठी, घरात धनाची प्राप्ती होण्यासाठी, घरात लक्ष्मीने अखंड वास करण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी तुम्हाला एक रुपयांची, दोन रुपयांची, पाच रुपयांची, दहा रुपयांची कुठलीही खळखळणारी जी नाणी असतात ना, ती एक एक दोन तीन चार पाच अशी काहीतरी नाणी तुम्हाला घ्यायची आहेत. लाल कापडात ही नाणी बांधायची आहे, त्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, लाल कापडाला गाठ मारायची आणि लाल कापडाची छोटीशी पोटली तयार करायची. त्यानंतर ही जी नाण्यांची, रुपयांची जी पोटली आपण तयार केलेली आहे ही आपल्याला आपल्या घरातील तिजोरीमध्ये पाच मिनटं कधीही, हा पण तुम्ही उपाय कधीही करू शकता. फक्त ही पोटली केली की घरातील तिजोरीमध्ये पाच मिनटं ही पोटली ठेवायची आणि माता लक्ष्मीला आपल्या तिजोरीमध्ये किंवा माता लक्ष्मीला घरात स्थिर होण्यासाठी प्रार्थना करायची. दोनही हात जोडून पाच मिनिटात ती पोटली तिथून काढायची आणि त्यानंतर आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा ही खळखळणारी जी नाणी आहेत यातील एक नाणं कुठल्या तरी एखाद्या गोरगरीब व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला द्यायचं. ठीक आहे. पुन्हा जी चार नाणी राहतील ती बांधायची, पुन्हा ती आपल्या उशीखाली ठेवायची. रात्री झोपताना दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्यातील एक नाणं पुन्हा काढायचं, पुन्हा गरीब व्यक्तीला द्यायचं. असं तुम्हाला जी पाच नाणी ठेवलेली आहेत, पाच दिवस ही पोटली फक्त उशाखाली ठेवा आणि पाच दिवसात दररोज उठून एक एक नाणं गरीब व्यक्तीला दान करा. याने तुमचं भाग्य उजळेल, याने तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्त होईल, लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड बरकत येईल. यानंतरचा चौथा उपाय तुम्हाला सांगतेय. चौथा उपाय हा आरोग्य चांगलं राहण्यासाठी आहे, घरात सुख आणण्यासाठी आहे, घरात आनंद आणण्यासाठी आहे, घरात समाधान आणण्यासाठी आहे. याच्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचंय. एक छोटं तुळशीचं पान घ्या, ठीक आहे. हे तुळशीचं जे पान आहे ते हळदीमध्ये मिक्स करा. हळद थोडी ओली करा, त्या तुळशीचं हे पान घाला. म्हणजे जी हळद तुम्ही खाण्यासाठी घेताय, लक्षात ठेवा, खाण्यासाठी जी हळद घेताय, भाजीत आपण जी हळद वापरतो ती पूजेची हळद नाही. एक त्याचा टिपका लावला तरीही चालेल. हे तुळशीचं पान तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे, तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे तुळशीचं पान तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. जेव्हा सकाळी उठाल तर उठल्यानंतर हे तुळशी म्हणजे स्वच्छ स्नान वगैरे करायचं आणि त्यानंतर हे उशीखाली रात्रभर ठेवलेलं तुळशीचं पान जे आहे ते तुम्ही चहात टाका, भाजीत टाका, कशातही टाका आणि ते ग्रहण करा किंवा नुसतं ते पान चावून जरी तुम्ही खाल्लं तरीही चालेल. याने तुमचं दुर्भाग्य बदलेल, याने तुमच्या आयुष्यात बरकत येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, इच्छा पूर्ण होईल, कर्जातून मुक्तता होईल. आता शेवटचा उपाय सांगते. शेवटचा उपाय हा सगळ्याच गोष्टींसाठी आहे. इच्छापूर्तीसाठी वापरू शकतात, बाधा नष्ट करण्यासाठी वापरू शकतात, घराचं संरक्षण होण्यासाठी वापरू शकतात, घरात सुख आणण्यासाठी वापरू शकतात.
हा पाचवा उपाय. यासाठी एक लोखंडी वस्तू घ्यायची आहे. कुठलीही लोखंडी वस्तू घ्या. ही लोखंडी वस्तू कुठल्याही गोमातेला स्पर्श करा. चूक खिळा काही असेल, नुसता तो हातात घेऊन एक गोमातेला, कुठल्याही गायीजवळ जायचं, त्याला स्पर्श करायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हा लोखंडी वस्तूचा म्हणजे लो हा जो धातू आहे लोखंडाचा तो घरी घेऊन यायचा. रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. रात्रभर उशीखाली, सकाळी पण तो काढायचा नाही, काहीच नाही. हा कधीच काढू नका, कारण मी हा स्वतः उपाय केलेला आहे, माझ्या उशीखाली आहे. तुम्हाला खरं सांगते, शांत झोप लागेल, इच्छा पूर्ण होतील, भीती, दोष, नकारात्मकता हे सगळं संपून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. हे लोखंड वस्तू कायम आपल्या उशीखाली ठेवा. कधीतरी सहा सात महिन्यांनी ती काढून पुन्हा गोमातेला स्पर्श करून पुन्हा आणा आणि ती आपल्या उशीखाली ठेवा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. स्वप्नदोष घालवण्यासाठी, दचकून भीती वाटणं ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा खास उपाय. पाच उपाय सांगितलेले आहेत, प्रत्येकाला आपले प्रॉब्लेम माहिती आहे, त्यानुसार तुम्ही ह्या वस्तू आपल्या उशीखाली ठेवा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.